अरे, काय करायलीस आता?
मी आज नवीन रेसिपी बनवायली.
नवीन?
हा.
म्हणजे?
काय तर. हे आपल्या मटणासोबत जे येते ना बघा, चरबी.
हां, चरबीचे तुकडे, हां.
चरबीचे तुकडे. त्याचं मी आहे का आता ह्याला काही नाही, तेल टाकायचं आणि तेलामध्ये हे सोडायचं. आणि हे भाकरी चुरून घेतल्यात अशा. आणि भाकरीचे तुकडे असे छोटे छोटे बारीक चुरून त्यामध्ये टाकायचे आणि त्याला असं थोडं हे परतायचं.
असं?
हा.
तर दाखव बरं.
ते असं तर आपल्या भाजीमध्ये कोण खात नाही, त्याच्यावरती हे येऊन बसते ना असं थनल्यासारखं. मग त्याच्यामुळं मी हे असं करून टाकते.
बरं, ठीक आहे, दाखवा आम्हाला.
चला, मी आज दाखवते तुम्हाला. त्याला काही साहित्य नाही ना, काही नाही, फक्त थोडंसं तेल टाकायचं. कमी गॅस करायचा. खायला तर एवढं खूप छान लागते ना बस.
याच्या आधी काय केलं तो? बेसन पीठ भाजलं होतं का?
हा, याच्या आधी बेसन पीठ भाजलं होतं, त्याच्याने ते पांढरं झालंय का थोडासा. आता हे थोडंसं तेल गरम झालं ना, बारीक गॅसवर आहे का, थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं. हे असं बघायचं तेल गरम झाले का.
तेल असं फिरव.
हे काय नाही, बेसन पीठचं लागलेलं आहे बरं असं. आता टाकायची. हे असं होतं. ह्याला आपोआप तेल सुटते आणि विरघळते पण. हा, त्याचंच तेल बनते परत. म्हणून तेल थोडंसं कमीच वापरायचं. थोडंसं ह्याला दाबायचं, त्यातून तेल निघते बाहेर आणि हे छोटं होत चालतंय परत. आता असं होत चालतंय. हो का, तेल बघा कसं येईल बघा बाहेर. दिसलं का? असं थोडंसं दाबायचं. छोटं छोटं होत जाते बरं.
हा.
आणि यातून तेल येते बाहेर. ते आज तर कोण खात नाही, मग बाहेर फेकून देण्यापेक्षा काहीतरी ट्राय करून बघायचं.
अरे वा.
तुम्ही पण एकदा ना.
ठेवतो. ठेवतो.
घट्ट नाही ते काय किती तेवढे आहे का?
थांब, होतील ना.
आता हे बघा किती तेल आले याच्यात बाहेर, है ना? तेल पण उडायले थोडंसं हातावर. गॅस थोडासा कमीच करायचा, स्लो गॅसवर. त्याला दाबत चालायचं म्हणजे हे छोटे होते आणि तेल बाहेर पडून निघतं. बघा कसे छोटे झाले. असे छोटे होत जातात ते. आणि याचं तेल तयार व्हायला लागले.
तर भाकर कधी टाकायची?
आता हे पूर्ण छोटं झाल्यानंतर भाकर टाकायची. त्याला काही मीठ वगैरे काही लागत नाही, फक्त तेल थोडंसं टाकायचं स्टार्टिंगला. असं तर टाकू शकत नाही, तर मग ते थोडं तेल टाकल्यावर ते तेल तर तयार होते ना. थोडंसं तेल टाकायचं आणि ह्याला दाबत राहायचं. झालं, आता भाकर टाकून घ्यायची. त्याच्या हे बुडबुड कमी झाल्या का लगेच भाकर टाकून घ्यायची. किती तेल तयार झाले बघा. आता टाकून घ्यायची भाकर आपण चुरलेली अशी एकदम मऊ मऊ चुरायची, पण ही माझी कडक भाकर झाली होती. हे बघा. आणि जास्त तेल झालं तर जास्त पण भाकर बसू शकते, कमी असलं तर एक बसते, जास्त जर झालं तर दोन पण बसू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त झालं तर तीन पण बसू शकतात. असं आपल्या आपल्या अंदाजानं करायचं. आता माझं थोडंसं होतं तर एक भाकर बसेल, नंतर अजून थोडंसं चुरावे लागेल मला पण. किती बारीक चुरता आलं नाही मला, कडक झाली होती माझी भाकर.
नाही बसली याच्यात तेल. खाली तेल आहे का?
लागत असेल तर आण.
अजून अर्धी आणावी लागेल मला भाकर. खाली का थोडंसं तेल दिसायला लागले.
स्टॉप कर.
हे मला थोडी अर्धी भाकर टाकावी लागली, कारण की ते थोडंसं जास्त झाले खाली तेल. तसं तुम्ही पण जेवढे लागेल भाकर आपल्याला तेवढी टाकायची, नाहीतर मग ती लईच तेल तेल होते. हे असं बनवून घ्यायची, एकदम सुशाला बनवल्यासारखं होतंय आपलं. हे बघा, आता माझं तेल दिसत नाही खाली. हे असं परतून घ्यायचं सारखं एकसारखं सगळं. हे आता गडबडीत चुरल्यामुळं भाकरीचे तुकडे थोडे थोडे मोठे वाटायला लागले. हो का, आता बघा माझ्या ह्याच्यात तेल दिसत नाही. थोडीशी भाकर मला जास्त लागली अर्धी. हे असं बनवायचं. खायला तर एवढं भारी लागते ना टेस्ट, असं वाटतं की सारखंच बनवावं. हे बघा, झालं आमचं असं हे तयार चरबीच्या
भाकर.
चरबीची भाकर. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा.